घरांनी मतदानाचा हक्क बजावला, त्या सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो. हक्क बजावला म्हणजे लोकशाही जिवंत ठेवण्यासारखं आहे. ते सावंतवाडीकरांनी जवळपास सत्तर टक्के वोटिंग झालं आहे. मला वाटतं एवढं वोटिंग पहिल्यांदाच झालं आहे. आणि निश्चितपणे वोटिंग वाढल्यामुळे निश्चितपणे शिंदे शिवसेनेला त्याचा फायदा होईल. इलेक्शन येतात जातात, होत असतात, पण या सावंतवाडी शहरामध्ये युपीतली माणसं आणून स्थानिक कार्यकर्त्यावर, तो कुठच्याही पक्षाचा असो, गाडी चढवण्याचे जे प्रकार आहेत, बाहेरची गुंड लोक आणून, आणि सावंतवाडी शहरात त्यांचं वास्तव्य आहे, हे अत्यंत दुर्दैवी आहे. ही या जिल्ह्यातील पहिलीच घटना आहे की युपीतले गुंड आणून कार्यकर्त्याच्या अंगावर गाडी चढवणे आणि ती गाडी अडवली कार्यकर्त्यांना म्हणून त्यांच्यावर परत गुन्हे दाखल करण्यात आले. आम्ही तिथं सोडवायला गेलो, आमच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणजे एखाद्याचा जर मर्डर करताना जर कोणी त्याला रोखलं मर्डर करणाऱ्याला, तर त्याच्यावर सुद्धा आता गुन्हे दाखल होऊ शकतात पोलीस स्टेशनमध्ये. त्यात कोणतीही शंका बाळगण्याची गरज नाही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे त्या ते जे युपीचे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना पोलीस प्रोटेक्शन होतं, त्यांच्या गाडीमध्ये पोलीस होता. तो पोलीस कोणाचा होता, त्याचं त्यांच्यावर काम काय होतं, हे पोलिसांनी पहिलं जाहीर करायला पाहिजे. कारण तिथं कोणच नव्हतं आणि तो कोणाचा जर बॉडीगार्ड असला पोलीस तर तिकडे तो माणूस पाहिजे, पण तिथं फक्त पोलीसच होता त्यांच्याबरोबर. आणि जर गाडी त्याची जर पुढे होती तर तो पळून गेला का आपल्या माणसांना टाकून, हा पण प्रश्न इथं उपस्थित होतो. आणि जी गाडी आहे ती विशाल परबची गाडी आहे. गाडी वाटतं पोलिसांनी जप्त केली आहे, पण त्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण त्या गाडीत युपीतली माणसं होती, ती कशासाठी आली आहे, त्यांचं काम काय ते इलेक्शनमध्ये, हे पण गांभीर्य गांभीर्याने घेण्याची गरज आहे. त्याच्यासाठी आचार आचारसंहिता सं संपल्यावर एकशे चोवीस कलम रद्द झाल्यावर एक सर्वपक्षीय मोर्चा, ही जी युपीतली माणसं आहेत, हे जे घाणेरडा विषय झालेला आहे अंगावर गाडी चढवण्याचा, कुठेतरी या जिल्ह्यात या गोष्टीला आळा बसावा. असं कधीही नव्हतं. जे काय व्हायचं असेल ते स्थानिक लोकांमध्ये व्हायचं. युपीतली माणसं जर गाडी चढवत असतील आणि उद्या युपीत पळून गेली तर त्यांना शोधणार कोण? उद्या एखाद्याचा मर्डर करून जातील, त्यांचं पोलीस स्टेशनमध्ये त्यांची नोंद आहे का? नाही तर आता पोलीस नोंद घेतील आणि सांगतील आधीच नोंद आहे म्हणून.
मागच्या वेळी अशाच विषय घडले होते. तर ही जी युपीतली माणसं आहेत त्यांची नावं जर शहरात असतील आणि तर त्यांची नावं सार्वजनिक करावी, लोकांना त्यांची ओळख व्हावी, असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. इलेक्शन येतील जातील, पण गाडी चढवण्याचे प्रकार कार्यकर्त्यावर थांबले पाहिजे. जर त्याचा ब्रेक लागला नसता तर निश्चितपणे दोन तीन लोकांचा बळी गेला असता. आणि मी बघितलं प्रेसमध्ये जे मीडियाचे लोक आहेत व्हॉट्सअपवाले, नाव टाकत नाही गाडी मालकाचं कोण, कशाला टाकत नाही मीडियावाले माहिती नाही, या मीडियावाले नाव टाकत नाहीये. की मी बोललो ना, आता टाका विशाल परबची गाडी आहे म्हणून.
पोलिसांनी दिले नाही तर मीडियावाल्यांनी हो.
हो साहेब, तुम्ही अथॉरिटी नाही, पोलीस प्रशासन अथॉरिटी आहे.
मी सांगतो ना, मी दहा पोलिसांकडे चौकशी करा. तुम्ही एफ आरची कॉपी घेतली ना, तर ही गाडी कोणाची जप्त केली विचारायला पाहिजे होतं. एफ आरची कॉपी मिळवली ना, एफ आरच्या कॉपीमध्ये ज्यांच्या ज्यांच्या नावावर गुन्हे आहेत त्यांची तरी नावं घातली का? एफ आरची कॉपी घ्या, ती गाडी कोणाची आहे काय विचारा, गाडी मालक कोण, तुम्ही जावा पोलीस स्टेशनला, तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात, ही गाडी कोणाची, या गाडीचा मालक कोण विचारा. का तुम्हाला पोलिसांनी सांगितलं पाहिजे? तुमची पण काय चौकशी चालू आहे विचारा.
पण ते सांगतात चौकशी चालू आहे, चौकशी.
चौकशी झाला ना आता पंचनामा, काल पंचनामा झाला दुपारी, आज दुसरी दुपार चोवीस तास उलटून गेले तरी गाडी मालकाचं नाव येत नाहीये.
आता बघूया ना.
माझा तुमच्यावर रोष नाहीये. लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम आमच्याबरोबर तुमचं पण आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. मी खूप
ते कार्यकर्ते हे करतात असं दाखवलंय आणि त्याच्यात असं म्हणतात की लबाड लांडगं ढोंग करतोय.
कोण लांडगे आहेत ते कळले, लांडग्यांची नाव एफ आय मध्ये आलेली आहे. त्यांना वाटलं होतं आपली कोण नावं देऊ शकत नाही. मी संजू परब आहे, लक्षात ठेव, मी कोणाच्या बापाला घाबरणारा माणूस नाही.
करणार का तुम्ही काय
ते आचारसंहिता एकशे चोवीस कलम रद्द झाल्यावर सर्व पक्ष आंदोलन या, या गोष्टी सांगणार. युपीतली माणसं जर येऊन अंगावर गाडी चढवत होती या गोष्टीचा निषेध म्हणून आंदोलन करणार.
आंदोलन की मोर्चा काढणार काय?
कधी करणार पण ते?
आचारसंहिता एकशे चोवीस कलम आहे, आम्ही कायद्याचे पालन करणारी माणसं आहोत,
काय मोर्चा की आंदोलन करणार?
कायद्याचे पालन करणारे आम्ही माणसं आहोत.
पण तुम्ही त्या दिवशी परवाच्या दिवशी असं एक स्टेटमेंट दिला पोलिसांना, इलेक्शन झालं आता विषय संपला. मग असं असताना तुम्ही आता पुन्हा हे काय काय घातलाय?
हा संपला नाही, तो विषय संपला. हा लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहोत, लोकशाही पद्धतीने. की आम्ही विचार केला, सावंतवाडी लोकांचे प्रतिक्रिया आले, जर युपीतली माणसं आज अंगावर गाड्या घालून तर उद्या युपीत पळून गेली, आज आज गाडी घालण्याचं डेअरिंग केलं, उद्या मर्डर करतील लोक. आणि ही माणसं कोणाची आहेत ते पोलिसांनी जाहीर करावं.
पण त्या दिवशी तुम्ही आम्ही गुन्हा दाखल करणार नाही, त्यांनी केला तर आम्ही करू असं म्हटलं होतं.
हो, त्यांनी पहिला केला, मग मी केलं ना, तसंच केलं.
मग तुम्ही त्यावेळी पहिली भूमिका अशी का घेतली?
हो, परब साहेब,
भूमिका घेतली म्हणजे मला वाडीत शांतता ठेवायची होती.
हो परब साहेब, तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही असं म्हटलं की गाडी अंगावर घालण्याची तुम्ही तक्रार दिलेली आहे, पोलिसांनी तशी घेतली नाही, मग त्या
हो, घेतलेली आहे, पण पेपर प्रेसवाल्याने दिली नाही.
सेक्शन नाही. ऐका दोन मिनिटं, सेक्शन दिलेलं आहे तीनशे सात नाही आहे.
सेक्शन आहे ना, आमचे वकील बघतील हो, तुम्ही वकील नाहीये.
ऐका दोन मिनिटं, आता ऐका ना, माझा माझा प्रश्न विचारा ना, मा- मा- मला माझ्या प्रश्नाला उत्तर द्या ना तुम्ही. तुम्ही संबंधित अधिकाऱ्याची चौकशी व्हावी म्हणजे तुमची तक्रार घेतली नाही, एफ I R मध्ये तसा उल्लेख केला नाही,
मग
घेतले म्हणता
अशी तक्रारीत उल्लेख नाही,
आमची तक्रार घेतली, तक्रार घेतली.
तो घेतले म्हणता ना.
अंगावर गाडी घातल्याचा उल्लेख नाही,
आम्ही पोलिसांच्या तक्रारीवर आमचा आक्षेप नाहीये.
नाही.
आमची पोलिसांनी नाही नाही
मग त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या चौकशीची तुम्ही मागणी करणार का?
कशी करणार? आक्षेप नाही म्हणता आता तो असं काय करतोय तो?
अरे आक्षेपच नाही म्हणजे काय बोलताय तुम्ही,
मग पत्रकारावर कसा
काय बोलताय हो?
काय बोलताय?
आक्षेप?
मग घ्या आणि विचारा.
तो जो
आमचा आक्षेप नाहीये.
पण अ, तुमचा एक अ,
आमच्या जी पोलिसांनी आमची तक्रार घेतली ती बरोबर घेतली आहे, त्यांच्यावर आमचा आक्षेप नाही.
हॅलो. बरोबर घेतलं झालं मग.